हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. मी आज तुमच्याबरोबर ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तुम्हाला कशी वाटेल ती सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि कटिंग आणि स्टिचिंग तीही सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. पॅचवर्क आहे, एकदम सोप्या पद्धतीने कसा टाकायचा आहे म्हणून. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई बोटनेक ब्लाऊजचं कटिंग दाखवा, तर ते पण शेअर करणार आहे. डायरेक्टली कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि डिझाईन आवडली तर कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओला लाईक करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर बघा, मी बॅक साईड पार्ट जो आहे ना ते कटिंग करून घेतले, बाकीचे पण पार्ट कट करून घेतलेले आहेत. तर हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि त्याचा बॅक साईडचा जो काही गळा आहे तो मी इथं टाकून घेतला. असा बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. अशा पद्धतीने बॉक्स काढून घेतल्यानंतर हा आपला मेन गळा राहणार आहे आणि त्याच्यानंतर बाहेरून आपल्याला एक एक इंचाने अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे गळा. आता त्याच्यानंतर आपण अशा पद्धतीने मी थोडासा नॉर्मल पानाचा आकार देऊन घेतला आहे आणि आपल्याला याला नॉड वगैरे टाकायची नाही आहे. तुम्ही नॉड पण टाकू शकता, पण ह्या कस्टमरला नॉड नाही टाकायची, त्याच्यामुळे आपण हलक्या हातानेच आतला गळा जो आहे ना तो जास्त असा फुगीर नाही काढला नॉड टाकण्यासाठी. तर आतमधला गळा मी अशा पद्धतीने घेतला. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, छान अशी डिझाईन तयार होणार आहे. आणि कॅनव्हासवरती जे आहे ना अशा पद्धतीने आपल्याला कॅनव्हास जो आहे तो ठेवून घेतला मी. जो आतमधला जो पॅच काढलेला आहे तेवढाच आपल्याला घ्यायचा आहे, त्यामुळं मी इथं त्याचं मार्किंग करून घेतलं. जे काय कॅनव्हासवर दिसत आहे खालच्या खडूचं मार्किंग ते मी याच्यावरती काढून घेतलं. आता साईडने जे आहे ना थोडं एक्स्ट्राचं आपण कॅनव्हास अशा पद्धतीने ठेवणार आहे. आता जो काय आपण आतमधला गळा घेतलेला आहे, जो मेन गळा आपल्याला लागतोय कडेने, तो आपण इथं कट करून घेतला. त्याच्यानंतर मोठा गळा जो आहे तो अस्तरवरती काढून घेतला, म्हणजे आपण अस्तरवरती सर्वात पहिलं गळा घेणार आहे. त्याच्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण जो मोठा गळा आहे साईडचा, जो आपण 2.5 इंचाचा घेतो तो नाही, त्याच्या बाहेरचा जो मोठा गळा आहे तो आपण सर्वात पहिलं काढून घ्यायचा आहे. तर मी खडूच्या मार्किंगवरतीच जो आहे ना आपण गळा काढून घेते. तर तुम्ही कॅनव्हासने पण गळा घेऊ शकता, पण मी कॅनव्हासने न घेता डायरेक्टली अस्तरवरतीच गळा घेतलाय. आणि खालच्या साईडनी जे आहे आपल्याला अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आहे. उरलेला कपडा मी इथे कट करून टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा गळा कट करायचा आहे. तर छोटे छोटे कट लावून घेऊ आपण. आता हा आपण बाहेर भाग जो आहे आत गेलेला भाग तो बाहेर काढायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी काढून घेतला. आता आपण याच्या कडेने जे आहे ना टीप मारून घ्यायची आहे.
तुम्हाला शेवटी डिझाईन कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा. आपण जो काही गळा घेतो तो गळा आपला व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे थोडं हाताने असं प्रेस वगैरे करून कुठंही आपला आतमध्ये कपडा राहिला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला जे आहे गळाच्या जे आहे वरतून टीप मारून घ्यायची आहे. तर हा मटका पानगळा आहे. तर हे बघा आपला मटका पानगळा जो आहे तो तयार आहे. आता खालच्या साईडने आपल्याला इथं कमरेला टीप मारून घ्यायची आहे. आता आपल्याला इथं साईडने अस्तरवर टीपही मारून घ्यायची आहे. आणि आता आपण उरलेला जो काही ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला गळा तयार झाला. आता आपण आतला पॅच टाकून घेणार आहे. आतला पॅच बघा, जे काही मी आपण कॅनव्हास काढलं होतं त्याच्या मापाचा आपण अस्तर घेतलेला आहे आणि ज्याचा पॅच टाकायचा आहे तो कपडा घेतलेला आहे. तर मी साडीतला जो आहे तो कपडा आहे तो इथे कट करून घेतलेला आहे. आणि जो आपण साईडनी गोल राऊंडमध्ये कट केलं होतं त्याच्या कडेने आपल्याला टीप मारायची आहे, कारण तो आपला मेन गळा आहे आतमधला जो पॅच टाकायचा आहे आपल्याला. तर दोन्ही साईडनी मी त्या पद्धतीने कडेने टीप मारून घेतली. आता आपण याला बाहेर अशा पद्धतीने काढून घेऊ. आता मी तो आतला कॅनव्हास आहे ना, पातळ साडीचा कपडा आहे तो कॅनव्हास आपला दिसणार म्हणून मी इथं सगळा कट करून घेतला अशा पद्धतीने, म्हणजे आपला आतमध्ये जो कॅनव्हास दिसणार होता तो दिसणार नाही अशा पद्धतीने. आता साईडने जो गोल आकार आहे आपला तो आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. आपले दोन्ही साईडचे दोन पॅच तयार झालेले आहेत. तर इथं जी बघा मी पायपिंगची लेस लावतीये, तर अशा पद्धतीने तुम्ही पण अशा पद्धतीने लावू शकता किंवा तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर पायपिंग करू शकता. मी इथं लेसचाच वापर करतीये, सिल्वर गोल्डन कलरची लेस आहे ही. तर बघा अशा पद्धतीने लावून घेतल्यानंतर जो आपला मोठा गळा आहे त्याच्या पण कडेने आपण लेस टाकून घेतीये.
तर बघा आपल्या अशा पद्धतीने लेस वगैरे टाकून झाली. आता जे पॅच आहेत ते आपल्याला लावून घ्यायचे. दोन्ही साईडचे दोन पॅच जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचे. तर आपण दोन्ही पण साईडचे पॅच लावून घेतलेत. आता आपल्याला मधला पॅच टाकायचा आहे, तर आपण ते बघू कशा पद्धतीने टाकायचं आहे म्हणून. तर बघा जो आपला मधला गळा निघाला होता आणि जो आपण आतमध्ये आकार देऊन घेतला होता अस्तरचा, तोच मी इथं घेतलाय. आणि आपला थोडासा काठ होता बाहीचा निघलेला तो घेतला आणि एक थोडासा आपण अस्तरचा कपडा घेऊ शकतो किंवा मी ब्लाऊजचाच कपडा घेतलेला आहे. आणि जो पॅच आहे अस्तरचा निघलेला, जो गळा आहे आपला घेतलेला तोच आपण याच्या कडेने टीप मारून घेतली. आणि थोडंसं कडेने एक्स्ट्रा ठेवायचं आहे, कारण की ते आपलं शिलाई मार्जिनमध्ये सुद्धा आपल्याला लागणार, त्यासाठी आपण खालच्या साईडनी कडेनी थोडं एक्स्ट्रा जास्त ठेवायचं कपडा. आपल्याला फक्त पॅच टाकणं महत्त्वाचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला पॅच हा आतमध्ये टाकायचा आहे. तर याला पण मी आतून अशा पद्धतीने लेस टाकून घेते. तर बघा किती छान असं दिसतंय. तर बघा हा आपला आतमध्ये अशा पद्धतीने आपल्याला पॅच टाकून घ्यायचा आहे. तर याचा छान लुक असा आलेला आहे. आणि आता आपण याला मी पिना वगैरे लावून घेतल्या दोन्ही साईडने दोन. आणि आता आतमध्ये अशा पद्धतीने आपण टिप मारून घेणार आहे तो पॅच त्याच्यामध्ये व्यवस्थित त्याला जॉईंट करून देणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला पॅचही लावून झालेला आहे. आणि ज्या सुया लावल्या होत्या त्या आपण मी इथे काढून घेतल्या. एक्स्ट्राचा निघलेला पॅचचा कपडा आपण इथे कट करून टाकू. तर वाव, किती सुंदर आपला ब्लाऊज दिसतोय, तुम्ही बघू शकता. आता आपण याला टक्स लावून घेणार आहोत. तर तुम्ही मधल्या भागावरती कडेचा कपडा अशा पद्धतीने ठेवून सेम टू सेम टक्स मारून घ्यायचे. डिझाईन असल्यामुळं आपण मोजून पण टाकू शकतो, थोडंसं लांबून होतं. तर बघा फायनली आपला ब्लाऊज कसा तयार झाला कमेंट करून सांगा मला नक्कीच आवडला असेल तर, आणि लाईकही करा व्हिडिओला.
तर ब्लाऊज बघा मी स्टिच करून घेतली आणि डिझाईन बघा किती सुंदर झालेली आहे, मस्त अशी डिझाईन झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि छोटीशी जरी डिझाईन करायची असली तरी त्याच्यामागं खूप मेहनत असते. व्हिडिओ 5-10 मिनिटाचा किंवा 12 मिनिटाचा असा येतो, पण त्याच्यामागं 1-2 तास लागून जात्या कधी कधी डिझाईन बनवायला. तर कशी वाटली डिझाईन मला नक्कीच कमेंट करून सांगा. एकदम सिंपल पद्धतीने घेतली.
तर आता झाली संध्याकाळ, आता करायचा आहे स्वयंपाक. तर व्हिडिओ इथंच संपवते. आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.